तुझ्या इतका मारेल ना.
असं नाही, असं नाही.
माझ्याशी अरे तुरे करायचं नाही. तुझ्या अवकात मी बात कर, कुत्र्यासारखा ठोकली ना तुला.
पवार साहेब,
व्यवस्थित बात करायची, अरे तुरे नाही करायचं.
अग्निशमन विभाग प्रमुखांची माहिती अधिकार कार्यकर्त्याला शिवीगाळ. हे आहेत मालेगाव महानगरपालिकेतील अग्निशामक विभाग प्रमुख. या लोकसेवकांनी चक्क एका माहिती अधिकार कार्यकर्त्याला आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यासमोर अतिशय खालच्या दर्जाची भाषा वापरून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून यावर माहिती अधिकार कार्यकर्त्याकडून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत. नेमका काय प्रकार आहे जाणून घेऊया माहिती अधिकार कार्यकर्ता रामदास बच्छाव यांच्याकडून.
हॅलो.
हा, बोला.
रामदास बच्छाव बोलताय का?
हो, रामदास बच्छाव.
नेमकं साहेब, हा काय प्रकार घडला आहे जो एक व्हिडिओ व्हायरल होतोय? अग्निशामक विभागाचे कोणी प्रमुख आहेत?
बरोबर.
त्यांनी आपल्याला शिवीगाळ केली आहे का?
हो, बरोबर.
नेमकं काय प्रकरण आहे ते?
प्रकरण असं होतं साहेब का माझी एक हेअरिंग होती दिनांक 12, आता ह्या शुक्रवारच्या दिवशी 12/5 12/6/2025, माहिती अधिकाराच्या अर्जावर उत्तर न दिल्यामुळे प्रथम अपील होतं.
कशा संदर्भात? अच्छा.
प्रथम अपिलाची सुनावणी होती. सहाय्यक आयुक्त प्रशासन प्रभारी. तर यांच्या समोर ती सुनावणी होती. तर सुनावणीसाठी मला पत्र आलेलं होतं आणि त्या पत्राच्या अनुषंगाने मी त्या दिवशी त्या तारखेला सायंकाळी 5 वाजता मी त्या कार्यालयात गेलो. त्या कार्यालयात गेल्यानंतर समोरचे जे अपील अधिकारी होते त्यांच्या समोर हेअरिंग सुरू झाली. आणि हेअरिंगमध्ये अपील अधिकाऱ्यांनी पहिले जनमाहिती अधिकाऱ्यांना विचारलं का भो यांचा अर्ज काय होता, तर जनमाहिती अधिकाऱ्यांना उत्तर दिलं का भो यांनी दिनांक 15/4/2025 रोजीचं एका दिवसाचं हालचाल रजिस्टरची मागणी केली होती. ती हालचाल रजिस्टरची प्रत मिळावी म्हणून त्यांनी मागणी केली होती. तर मग त्याच्यावर अपील अधिकाऱ्यांनी विचारलं मग त्याचा अर्जाला तुम्ही काय उत्तर दिलं, तर त्यांनी अपील अधिकाऱ्यांच्या समोर त्यांनी असं उत्तर दिलं का ते आमच्याकडे तसं हालचाल रजिस्टर नसतं किंवा आम्ही ते मेंटेन करत नाही किंवा ते ठेवत नाही, तर त्यामुळे आमच्याकडे ती माहिती उपलब्ध नसल्याने आम्ही त्यांना निरंक म्हणून उत्तर दिलं. परंतु ते निरंक उत्तर देण्याचं त्यांची तारीख जर बघितली तर निरंक उत्तरच्या अगोदर मला त्यांनी एक पत्र असं दिलेलं आहे की त्याच्यात तुम्ही 28 रुपये शुल्क भरा असं पत्र दिलेलं आहे.
अच्छा, हे 28 रुपये शुल्क कसले?
हा, मग ते 28 रुपये शुल्क भरण्याचं मला त्यांनी ज्यावेळेस पत्र दिलं त्या पत्राच्या अनुषंगाने मी त्या नगरपालिकेच्या त्या सामान्य प्रशासन विभागात ते 28 रुपये शुल्क भरलं. त्या शुल्काची पावतीचा एक झेरॉक्स काढला, तो झेरॉक्स त्यांच्या कॅबिनला जाऊन जमा केला.
त्यांच्या ऑफिसला. आणि तो जमा केल्यानंतर मला वाटलं होतं का मला 2-4 दिवसात हप्त्याभरात काहीतरी काहीतरी मला त्या अर्जाचं उत्तर हे मला पाठवतील किंवा देतील, परंतु त्यांनी ते उत्तर तर दिलंच नाही. मग त्या वेळात वेळ त्याचा तो मला अपील कालावधी जवळ आला. अपील कालावधीत मी अपील पण दाखल केलं आणि अपिलाची सुनावणी लागली. तर सुनावणीच्या काही दिवस अगोदर मला ते त्यांचं उत्तर मिळालं. त्याच्यात त्यांनी निरंक म्हणून उत्तर पाठवलेलं होतं मला. म्हणून मी हेरिंगच्या दिवशी अपिली अधिकाऱ्यांच्या समोर माझं म्हणणं हेच होतं का साहेब यांनी जरी मला यांच्याकडे दप्तर हालचाल रजिस्टर नसतं, त्यांनी निरंक म्हणून उत्तर दिलं, ते उत्तर मला मान्य आहे. परंतु 28 रुपये जे शुल्क माझ्यापासून घेण्यात आले तर तो 28 रुपये घेण्याचं कारण काय होतं? बरं, ते 28 रुपये घेतले तर त्याचे पेपर कोण देईल मला?
हं,
ती माहिती मला कशी मिळेल?
बरोबर.
ह्या संदर्भात मी बोलत होतो.
हं.
बस त्याच्यातनं तो त्यांचा तो रोष तयार झाला. त्यांचं म्हणणं असं का आम्ही तुझा अर्ज वर्ग केलेला आहे आणि ते पैसे त्यांचे त्यांनाच भरले तू, त्याच्यामुळे तू त्यांच्याकडेच माग, अशा पद्धतीने त्यांनी ते सुरू केलं. त्याच्यात माझं एवढंच म्हणणं होतं का जर तुला तुमच्याकडची जी विषय होता, जनमाहिती अधिकारी म्हणून अपील अधिकारी ज्यावेळेस तुम्हाला विचारत होते तर तुम्ही त्याचं उत्तर देत होतं, त्यावेळेस मी शांत होतो, मी बोलत नव्हतो तुमच्या ह्याच्यात. ज्यावेळेस माझं आणि अपील अधिकाऱ्यांचं ज्यावेळेस संभाषण चालू होतं तुम्ही सुद्धा शांत राहा. मी त्यांना हेच बोललो का तुम्ही शांत बसा.
बरोबर. बरोबर.
त्यांना त्या बोलण्याचा राग आला का तू मला एकेरी शब्द का प्रयोग केला, मी तुझ्या बापाचा नोकर आहे का, मला नाना प्रकारच्या शिवीगाळ केलेला जो तुम्ही व्हिडिओमध्ये बघू राहिले.
अच्छा. बरोबर.
एवढ्या काय पण त्यांनी तिथं बसल्या बसल्या इकडं तिकडं काही 2-4 गुंडांना त्यांनी फोन केलेले आहेत आणि त्यांना सांगतो का तो त्याला इथं या तुम्ही लवकर.
अच्छा.
म्हणजे ते बसल्या
मग आपण त्यांची कुठे तक्रार दाखल केली आहे का?
तक्रार दाखल करण्याच्या अजून तर मी म्हणजे मी अजून मानसिकता म्हणजे माझी ती तयारी चालू आहे. सगळे मी सगळे पुरावे वगैरे माझे मित्र वगैरे सहकारी मिळून आम्ही सगळं एकत्र आणि त्या तक्रारीचा आम्ही तक्रार निश्चितच दाखल करणार आहे.
ओके. धन्यवाद सर.
हो हो.
परंतु रामदास बच्छाव यांनी लिपसिंग केल्याने माझा तोल गेला व माझ्याकडून असे घडले असल्याची माहिती अग्निशमन विभाग प्रमुख मालेगाव महानगरपालिका संजय पवार यांनी दिली आहे.
नमस्कार नमस्कार, बोला साहेब.
आपला एक व्हिडिओ व्हायरल होतोय सोशल मीडियावरती, ज्याच्यामध्ये आपण शिवीगाळ केली आहे त्या रामदास बच्छाव यांना.
हो बरोबर
काय नेमका काय प्रकार आहे तो सर?
बरोबर सर. सर प्रकार असा होता की एक थोडंसं अपीलचा विषय सुरू होता, तर त्याच्यात तो प्री प्लॅनिंगच आला होता.
अच्छा. अच्छा.
मोबाईल खिशात ठेवणं, त्याच्यानंतर प्री प्लॅनिंगनुसार चर्चा चालू होती.
अच्छा.
चर्चा चालू असताना त्याने म्हणजे त्याचा फोन जो आहे त्याच्या खिशात होता आणि लिपसिंग केलं त्याने, म्हणजे शिवीचं लिपसिंग केलं. शिवीचं लिपसिंग केल्यानंतर मग मी थोडासा व्हायबल झालो सर.
अच्छा. आणि नेमके ते जे 28 रुपये ते जे भरायला लावलेत ते ते नेमकं काय आहे बुवा असं?
हा, नाही नाही, RTIचं एक पत्र होतं, तर RTIच्या पत्रानुसार आम्ही ते पैसे भरायला लावणारच ना, की एवढे एवढे पैसे भरा, तेवढे तेवढे पैसे भरा.
अच्छा.
आणि त्याचं असं म्हणणं होतं की ते पैसे मी कसे भरू, काय भरू?
हो हो हो.
अरे मग असं कसं देणार?
पण ऑलरेडी त्यांनी ते पैसे भरले असं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय.
नाही, मग ती पावती आमच्याकडे सबमिशन करायला पाहिजे ना.
बरोबर. पण त्यांनी तर ते म्हणताय की ते पावती तुमच्याकडे सबमिशन केली होती.
नाही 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 नाही, पावती सबमिशनच केलेली ना. पावती सबमिशन केली असती तर आम्ही तत्काळ हे करून दिलं असतं.
आणि सर, माहिती अधिकारामध्ये जी काही माहिती असते 28 रुपये, 30 रुपये, 50 रुपये असं शासन परिपत्रक आहे की ही रक्कम अर्जदाराला भरावायची लावायची नाही, ती फुकट माहिती द्यायची.
हो जी. हा,
यावर काय सांगाल?
नाही नाही नाही, असं नाही आहे.
असं शासनाचं परिपत्रक आहे.
हो बरोबर आहे, पण आमच्याकडे जे परिपत्रक आहे त्याच्यानुसार जर तो
अच्छा, म्हणजे ते शासनाचं परिपत्रक आपल्याकडे आलेलं नाहीये का?
नाही नाही नाही, तसं नाही सर.
हं.
जो एखादा पिवळ्या रेषा, दारिद्र्य रेषेखालील जो नागरिक असेल तर त्याला ती मुक्त पुरवायची आहे.
नाही नाही, ती तर मोफतच पुरवायची आहे. पण हे जे 28, 30 रुपये, 50 रुपये जे किरकोळ माहिती आहे, किरकोळ रकमेची, ती भरावायचे म्हणजे असे पत्र काढायचं नाही असं शासन परिपत्रक आहे 2008चं.
आणि हा, नाही नाही, आपण आपण म्हणजे जी माहिती आपण मागतो त्या माहितीचं आपण पैसे भरूनच घेतो. म्हणजे आमच्या महापालिकेत, पूर्ण महापालिकेत आपण पैसेच भरून घेतो साहेब.
तर त्या ऑडिओमध्ये त्यांनी असे काही अर्वाच्य भाषा किंवा तुमच्याशी उर्मट बोलणं असंही काही दिसत नाहीत. मग आपण तेवढं व्हायबल का झाला?
नाही, लिपसिंग, त्याने लिपसिंग केलं.
अच्छा.
त्याच्या खिशामध्ये मोबाईल होता आणि त्याच्या खिशामध्ये मोबाईल असताना त्याने लिपसिंग केलं शिवी देताना.
अच्छा. अच्छा.
परवा तेरावालाच एक मोठ्या अधिकाऱ्याशी त्यांनी बदतमीजी केली, त्या बिचाऱ्यांनी काही केलं नाही.
परंतु आपले जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते सहाय्यक आयुक्त तौसिफ शेख यांनी तर अतिशय निंदनीय घटना म्हणून असं बोललेत.
हम्म हम्म. हा, अच्छा.
चुकीचं, आपण जी वागणूक केली आहे ही अशी अतिशय चुकीची आहे अशी त्यांची प्रतिक्रिया आहे साहेब.
नाही नाही, मी
आणि हेही पण एका लोकसेवकाने, आपण लोकसेवक आहात, एका लोकसेवकाने नागरिकांशी असं वागणूक योग्य आहे का?
येस सर, येस सर. नाही नाही, ते हे बघा, माझा तोल कसा गेला त्याने.
हा, अतिशय अतिशय म्हणजे आपण जी भाषा वापरली आहे ती एकदम अर्वाच्य भाषा आहे साहेब.
हो हो, बरोबर आहे. माझ्याकडून तो, बरोबर सरजी,
एवढ्या घाणेरड्या शिव्या नको होत्या द्यायला आपण.
बरोबर, माझ्याकडून तोल गेला. मी ते दिलगिरी पण व्यक्त केली, तो काही नाही.
नाही, उलट आपण वरिष्ठ अधिकारी आहात, आपण तारतम्य बाळगायला हवं. जर आपणच तारतम्य नाही बाळगलं तर आपल्या जे तुमच्या खालचे जे कर्मचारी आहेत ते काय वागणूक घेतील तुमच्याकडून सर?
हं, हं. नाही नाही, एकदम तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. पण त्याने लिपसिंग केलं, शिवी दिल्यासारखी लिपसिंग केली आणि त्याच्यामुळे मग माझा तोल गेला तो.
हा हा. अच्छा, हे लिपसिंग फक्त तुम्हीच बघितलं का? वरिष्ठ अधिकाऱ्यांनी नाही बघितलं का तुमच्या?
नाही, ते खाली लिहित असतील ना. मी त्यांच्याशी जेव्हा चर्चा करत होतो तर त्यांनी लिपसिंग केलं ते.
अच्छा
हो.
अच्छा, त्यांनी त्यांनी तुमच्याशी लिपसिंग करण्याचं काय कारण असावं, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, आयडिया नाही साहेब. म्हणजे त्याने ती, हे बघा, त्यांनी प्री प्लॅनिंगने त्याने ते मोबाईल ऑडिओ चालू करून आणलं.
ऍक्च्युली सुप्रीम कोर्टही सांगतं की अशी रेकॉर्डिंग करणं किंवा काय करणं तो काही गुन्हा नाहीये.
हा, नाही तर त्याने डायरेक्ट
मग रेकॉर्डिंग केलं तर मग त्याच्यात काय झालं?
सरजी काहीच विषय नाही. त्याने चोरून रेकॉर्डिंग केली ती. ती रेकॉर्डिंग त्याने चोरून केलेली आहे आणि ती त्याच्या खिशात होती.
अहो साहेब. हम्म.
ऐका ना, आणि त्याने ओपन ठेवली असती ना तर काही हरकतच नाही ना. पण ती त्याने चोरून का केलं की त्याने जर मला उकसवण्याचं जे लिपसिंग आहे.
अच्छा, म्हणजे त्यांनी तुम्हाला उकसवलं असं म्हणायचंय तुम्हाला?
हो.
या अधिकाऱ्याच्या विरोधात नक्कीच तक्रार दाखल करून त्याच्यावर निलंबनाची कार्यवाही करण्याची मागणी करणार असल्याचे माहिती अधिकार कार्यकर्ता रामदास बच्छाव यांनी सांगितले. घडलेल्या प्रकारावर मालेगाव महानगरपालिकेचे प्रभारी सहाय्यक आयुक्त तौसिफ शेख यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
साहेब, ते काय तो व्हिडिओ पाहिला मी, व्हायरल झाला, ते तुमच्या समक्ष त्या ह्याला तो तुमचा अग्निशामक दलाचा एक पदाधिकारी आहे, त्यांनी काय काय शिव्या दिल्या साहेब?
हो, हो. शोभनीय आणि निंदनीय घटना आहे साहेब. आम्ही या संदर्भात आमचे आयुक्त साहेबांना दिले आहे आता. आम्ही यांच्यावर कारवाई करू साहेब. ते म्हणजे it is totally condemned.
नाही नाही साहेब, काय काय आहे माहिती आहे मला नेमकं म्हणजे प्रकार काय घडलं. मी आता तिथे बरेच जणांशी फोन केला, माझे जे कार्यकर्ते त्यांनाही सांगितलं की एक तर आपण आयुक्त साहेबांना घेरावर घालू असं पत्र द्या की ही जी गोष्ट आहे ही साहेब चुकीची आहे ना.
हां. हां, हां.
कारण त्यांनी आता तो RTI कार्यकर्ता काय तुम्हाला ब्लॅकमेल काय असेल तर भाग असेल ते सत्यता आहे ते बरोबर, ते आता आम्हाला माहिती नाही, आम्ही तिथे नव्हतो.
Yes, yes. बरोबर.
पण साहेब खरं काय आम्हाला तुमच्याकडून जाणून घ्यायचं म्हणजे नेमकं कोणाची चूक आहे साहेब, खरं खरं सांगा.
नाही, खरा म्हणजे असं आहे, एक RTI card आपले कारभारी बच्छाव नावाचे एक अप्लिकंट होते, त्यांनी अपील दाखल केलं होता.
हां
त्यांनी त्यांच्या हालचाल रजिस्टर वगैरेची मागणी केली होती जे अग्निशमन विभागातला.
हां. अच्छा.
तो त्यांनी उत्तर असं दिला की माहिती निरंक आहे.
हां हां.
तर मी म्हणजे सुनावणी करत असतानाच त्यांच्यात म्हणजे थोडासा संभाषणामध्ये झाला, तो एकदम हे पवार साहेब थोडासा ॲग्रेसिव्ह मोडवर आले. ते स्टार्टिंग म्हणजे व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तुम्हाला ते सगळं घडलं.
अच्छा.
तर त्यांना मी कंटिन्युअस, तुम्ही व्हिडिओमध्ये माझा जरी पिक्चर नाही आहे तरी माझे आवाज नेमका आहे की पवार तुम्ही शांत बसा, हे योग्य नाही आहे, तुम्ही शांत बसा.
हो हो हो, नाही मी ऐकलं ऐकलं म्हणून तर साहेब तुम्हाला विचारलं मी.
हां पण ते एकदम he was out of temper. त्यांना मी म्हटलं हे एकदम चुकीचं आहे तुमचं हे जे काम हे बोलण्याचे आणि जे तुमची जे वागणूक आहे ना, अशोभनीय आणि निंदनीय आहे. तुम्ही एवढे मोठ्या पदावर असून शिवगाळ करणे हे काही योग्य नाही आहे बरं का.
बरोबर.
हे इथे एक प्रोसिडिंग चालू आहे, इथे म्हणजे सुनावणी चालू आहे आणि तुम्ही असं बोलणे जे काही आहे समोरच्या व्यक्ती मुद्दा मांडतोय, तुम्ही तुमचा मुद्दा मांडा.
नाही, कारण साहेब तुम्हाला हा छोटा विषय असेल, पण आम्ही संपूर्ण RTI कार्यकर्ते जेवढे आहोत राज्याचे, मुंबईचे, सर्वांनी आम्ही याची दखल घेतली आहे आणि आम्ही आता मुख्य राज्य माहिती आयुक्तांना भेटणारच आहोत.
Yes yes, I know sir.
कारण हा विषय गंभीर तत्वाचा आहे. कारण प्रथम आपली सुनावणी ही अर्धी कोर्ट प्रोसेसमध्ये येते, बरोबर की नाही?
100.
दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये ॲज अ पर्सन ती तुम्ही तिथे कोर्ट म्हणून ती अर्धन्यायिक भूमिकेची कामकाज असतो आणि त्याच्यामध्ये एक म्हणजे जस्टिसच्या समोर एक तुमचा पब्लिक सर्वंट असून तू अशा डायरेक्ट शिव्या देतो आई मायपर्यंत.
Yes yes.
ठीक आहे ना साहेब, माझं म्हणणं काय असतं, आज तुमच्याही घरात पोरं बाळ आहे, माझी सुद्धा मुलं बाळ आहे, नातलग आहे, बरोबर? ते आज जरी वयाने लहान असले तरी अरे शब्द निघतो ना, काय झालं शब्द निघालं तर, पण तू त्याच्यामुळे तू किती 10 पट्टीने बोलला त्याला. अरे काय काय आता आम्हाला बोलायला लाज वाटते, एवढ्या घाणेरड्या घाणेरड्या शिव्या दिल्या तू.
नाही नाही, it is totally condemnable, अशोभनीय आहे, निंदनीय आणि आमची प्रतिमा मलिन होते त्याच्यामध्ये.
हा नाही, असं जर असेल तर आयुक्त साहेबांनी आणि तुम्ही अतिरिक्त आयुक्त आहात, ॲडिशनल कमिशनर,
आमची प्रतिमा नाही नाही, असिस्टंट कमिशनर, प्रभारी असिस्टंट कमिशनर आहेत.
अच्छा अच्छा, प्रभारी असिस्टंट कमिशनर, पण तरीही सुद्धा तुम्ही त्याला ॲक्शन घ्या आणि तुम्ही त्याला शोकआउट नोटीस काढा.
हां, येस येस, डेफिनेटली, बिलकुल बिलकुल, 100%.
त्याला शोकआउट नोटीस काढा.
त्याला या गोष्टीचं आमच्या अजिबात समर्थन नाही आणि कदापि राहणार नाही साहेब, I assure you. मी आमच्या आता सोमवारी आमचे आयुक्त आले का त्याच्यावर 100% काही ना काही.
कारण नाहीतर मग आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना, RTI कार्यकर्त्यांना मिळून राज्यव्यापी आंदोलन छेडावं लागणार. कारण ही गोष्ट छोटी नाही आहे साहेब.
नाही नाही नाही, आपलं म्हणणं एकदम बरोबर आहे.
एका पब्लिक सर्वंटनी, माझं म्हणणं काय आहे, तो जर चुकीचा वागतोय ना, तू पब्लिक सर्वंट आहे, तू गुन्हा दाखल कर, तू राज्य माहिती आयोगाला तुझा अभिप्राय दे, त्याला करतील ना कारवाई.
हां हां, बरोबर आहे ना. This is not the way.
Tu.
वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोरच या लोकसेवकाने अतिशय खालच्या थराला जाऊन एका नागरिकाला शिवीगाळ केली आहे. एका लोकसेवकांनी नागरिकांशी असले वर्तणूक करणे कितपत योग्य आहे हा प्रश्न आहे. घडलेल्या या प्रकारानंतर माहिती अधिकार संघटना आक्रमक झाली आहेत व संबंधित अधिकाऱ्यांची तात्काळ निलंबनाची मागणी होत आहे. या अधिकाऱ्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.